रविवारचा दिवस होता. घड्याळामध्ये दुपारचे बारा वाजलेले होते. नांदेडमधील माळकुडी पोलीस स्टेशनचे कर्मचारी त्यांच्या कामामध्ये व्यस्त असतात. तेव्हा त्या ठिकाणी साधारणपणे बत्तीस वर्ष वयाचा एक इसम येतो. तो पोलिसांना म्हणतो, साहेब, माझे नाव एकनाथ मारुती जायभाये आहे आणि मी इंडियन आर्मीमध्ये जवान म्हणून नोकरी करतो. मी माझ्या चार वर्षाच्या मुलीचा आणि आठ महिने गरोदर असलेल्या बायकोचा गळा दाबून खून केला आहे. त्याच्या या बोलण्यावर पोलिसांचा विश्वास बसत नाही. पोलिसांना वाटते की याच्या डोक्यावर परिणाम झाला आहे आणि हा काही पण बरळत आहे. पोलीस त्याला जाण्यासाठी सांगतात, पण तो सारखा सारखा एकच वाक्य बोलत असतो की मी माझ्या मुलीचा आणि गरोदर बायकोचा खून केला आहे. पोलिसांना खात्री पटावी म्हणून त्याने त्याचे आर्मीचे I card पोलिसांना दाखवले. आता पोलिसांना त्याच्या बोलण्यावर विश्वास बसला होता. पोलीस पथक त्याला घेऊन नांदेडमधल्या बोरी नावाच्या गावामध्ये जातात. बोरी हे एक छोटेसे गाव आहे. गावामध्ये अचानक पोलीस आल्यामुळे गावातील लोक घटनास्थळी गोळा होतात. पोलीस आता आर्मी जवानाच्या घराचा दरवाजा उघडतात. समोरील दृश्य पाहून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकते. घरामध्ये एका पंचवीस वर्ष गरोदर महिलेचा मृतदेह पडलेला असतो, तर बेडरूममध्ये चार वर्षाच्या मुलीचा मृतदेह पडलेला असतो. दोन्ही मायलेकींच्या गळ्यावर गळा आवळल्याची खूण असते. पोलीस आता मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा करतात आणि दोन्हीही मृतदेह पोस्टमार्टमसाठी सरकारी रुग्णालयात पाठवून देतात. आठ महिने गरोदर असलेल्या आणि चार वर्षाच्या लहान चिमुकलीचा खून झाल्याची बातमी वाऱ्यासारखी गावामध्ये पसरते. गावकरी घटनास्थळी गोळा होतात. गावाचे शांत वातावरण या निर्दयी घटनेमुळे भंग झाले होते. मायलेकीच्या खुनामुळे सारे लोक हळहळ व्यक्त करत होते. भारतीय सैन्य दलातील जवान सीमेवर देशाची रक्षा करत आहेत. देशाकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या आणि दहशतवादी कृत्य करणाऱ्यांना सैनिक धडा शिकवतात. भारतीय जवान आपल्या जीवाची बाजी मारून देशाचे संरक्षण करतात. या जवानांना कर्तव्यावर असताना कोणतेही संकट आले तरी ते मागे हटत नाही. ते दहशतवाद्यांच्या विरोधात दोन हात करतात. वेळप्रसंगी ते वीरमरण देखील पत्करतात, पण देशासाठी हार मानत नाही. भारतीय सैन्य दलातील जवानांचे आभार मानावे तितके कमी आहे. असं असताना भारतीय सैन्यातील जवानांच्या प्रतिमेला डाग लावणारा एक धक्कादायक प्रकार बोटी या गावात समोर आला होता. पोलीस आता एकनाथ जायभाये याला पोलीस स्टेशनमध्ये नेतात व त्याच्याकडे या प्रकरणाबाबत सविस्तर माहिती घेतात. त्यांनी पोलिसांना जी माहिती दिली ती ऐकून पोलिसांच्या तळपायाची आग मस्तकाला जाते.
आर्मीमधील बत्तीस वर्षीय जवानाने त्याच्या गरोदर बायकोची आणि चार वर्षाच्या मुलीची hatya का केली असेल? या प्रकरणाची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील बोरी गावात एकनाथ मारुती जायभाये हा तरुण राहत होता. त्याला लहानपणापासून खेळाची आवड होती. आर्मीमध्ये भरती व्हायचे हे त्याचे लहानपणापासून स्वप्न होते. त्यामुळे बारावी पास झाल्यावर त्याने इंडियन आर्मीमध्ये भरती होण्यासाठी अकॅडमी जॉईन केली होती. त्याने अकॅडमीमध्ये भरती होण्यासाठी खूप मेहनत घेतली होती. त्याच्या या मेहनतीचे फळ त्याला भेटले व तो आर्मीमध्ये भरती झाला. त्याने सहा महिन्याचे ट्रेनिंग पूर्ण केले आणि कसम घेऊन तो आर्मीमध्ये नोकरी करू लागला. त्याचे आई वडील त्याने आर्मी जॉईन केल्यामुळे खूप खुश होते. आता त्याचे नातेवाईक आणि आई वडील त्याच्या लग्नासाठी मुलगी शोधू लागले होते. तो सुट्टीवर आला तेव्हा त्याच्यासाठी भाग्यश्री केंद्रे नावाच्या मुलीचे स्थळ आले. मुलगी पाहण्याचा कार्यक्रम पार पडला. दोघांनीही एकमेकांना पसंत केले होते. त्या दोघांचे लग्न समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे धूमधडाक्यात पार पडले. आता भाग्यश्री आणि एकनाथ या दोघांचा संसार सुखा समाधानामध्ये चालला होता. एकनाथला आता आर्मी कॅम्पमध्ये फॅमिलीसाठी क्वार्टर रूमची सोय झाली होती. तो आता भाग्यश्रीला घेऊन आर्मी कॅम्पच्या क्वार्टरमध्ये राहायला आला होता. दोघेही नवरा बायको खूप खुश होते. एकनाथ हा ड्युटी करायचा तर भाग्यश्री ही घरातले कामे करायची. रात्री दोघेजण शरीर सुखाचा आनंद घ्यायचे. निसर्गाने त्याची कामगिरी बजावली होती. भाग्यश्रीला दिवस गेले होते. एकनाथने आता तिला त्याच्या गावामध्ये म्हणजे बोरी येथे आणले होते. एकनाथला वाटायचे की त्याला पहिला मुलगा व्हावा, पण भाग्यश्रीला पहिली मुलगी झाली. तिचे नाव सरस्वती असे ठेवण्यात आले. पहिली मुलगी झाल्यामुळे एकनाथ हा खूप नाराज झाला होता. त्यामुळे एकनाथ आणि भाग्यश्री यांच्यामध्ये भांडण होऊ लागले. पहिली मुलगी झाल्यामुळे एकनाथ आणि भाग्यश्री यांच्यामध्ये क्षुल्लक कारणावरून भांडणे होऊ लागली. तो आता तिच्या चारित्र्यावर देखील संशय घेऊ लागला होता. तो आता सुट्टीवर आला की तिच्या संगे भांडण करू लागला. दारू पिऊन तो तिला मारहाणही करू लागला. भाग्यश्रीला आता पुन्हा दिवस गेले होते. एकनाथ आता राजस्थानमधील बिकानेर या ठिकाणी आर्मीमध्ये नोकरी करत होता. भाग्यश्री आता आठ महिन्याची गरोदर होती. त्यावेळी एकनाथ एक महिन्याच्या सुट्टीसाठी गावाला आला होता. नेहमीप्रमाणे तो भाग्यश्रीसोबत भांडणे करू लागला आणि तिला मानसिक त्रास देऊ लागला. लग्नात राहिलेला हुंडा आणि मुलगा का होत नाही यावरून दोघांमध्ये पुन्हा भांडणे झाली. रागाच्या भरात एकनाथ जायभाये या आरोपी सैनिकाने भाग्यश्रीचा गळा दाबून खून केला. तो एवढ्यावरच थांबला नव्हता. त्यानंतर त्याने त्याची चार वर्षाची मुलगी सरस्वती हिचा झोपेत असतानाच गळा दाबून खून केला. या दुहेरी हत्याकांडानंतर आरोपी एकनाथ जायभाये याने त्याच्या सासू सासऱ्यांना व्हिडिओ कॉल करून बायको आणि मुलीची हत्या केल्याची माहिती सांगितली आणि त्यानंतर तो स्वतः माळाकोळी येथील पोलीस ठाण्यात हजर झाला आणि त्याने घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी गावात पोहोचून पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवले. या दुहेरी हत्याकांडाने बोरी गावामध्ये शोककळा पसरली आहे. अशाच नवनवीन crime story ऐकण्यासाठी kalam तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.